श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. काषाय वाससमजं कमलाक्षमेकं मालाकमण्डलुधरं रमणीयलीलं गोश्वान क्रीडनपरं निगमान्तकेलिं देवत्रयात्मकमहं सततन्नतोऽस्मि. काषाय वस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शङ्खं चक्रं गदा भूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्रीवल्लभ श्रीमन्नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त दत्त दत्त. मंडळी नमस्कार. नारायण स्वामी महाराजांचं दिव्य चरित्र पाहत असताना जाता जाता नरसोबावाडीचं पण महात्म्य दत्त भक्तांच्या पुढे यावं म्हणून तेही आपण ओघानं टेंबे स्वामी महाराजांच्या पदातून थोडंसं शब्दाचा आधार घेऊन, थोडं सीताराम महाराजांच्या शब्दाचा आधार घेऊन आपण पाहिलं की नरसोबावाडी या दिव्य क्षेत्रातल्या दिनक्रमाप्रमाणे बाकीच्या अन्य क्षेत्रांमध्ये आपल्याला तिष्ठत थांबत उभं राहावं लागतं, परंतु पहाटेच्या काकड आरतीपासून ते नरसोबावाडीच्या रात्रीच्या विद्वान अशी विप्र मंडळी वाडीतील रात्रीच्या वेळेला वेद मंत्रांनी ज्या वेळेला महाराजांना शेजारती करत असतात ते वेदघोष ऐकण्यासारखा असतो. संध्याकाळच्या वेळेला पालखीच्या वेळेला ज्या वेळेला विप्र मंडळी, पुजारी मंडळी, गावातील अन्य मंडळी, दत्तभक्त मंडळी त्या वाडीच्या कट्ट्यावरती चर्चा जी असते ती वेदाची शास्त्राची चर्चा चालू असते, उपनिषदांची चर्चा चालू असते, शास्त्राची चर्चा चालू असते, आध्यात्मिक विषयावरती चर्चा चालू असते. अशा या दिव्य वाडीमध्ये वास्तव्य करत असताना सीतारामा पाहुनी तेव्हा आनंद न समाय असं जे काही वर्णन करून ठेवलंय सीताराम महाराजांनी, किंवा टेंबे स्वामी महाराज ज्याप्रमाणे म्हणतात अन्या तैसी देखिली म्यान साची श्री दत्तांची राजधानी सुखाची, ही जी दोन प्रमाण आपण ऐकली त्याप्रमाणे नारायण स्वामी महाराज नरसोबावाडीत वास्तव्य करताना आपलं आध्यात्मिक जीवनाचं उत्थान आता वरच्या दिशेने मार्गक्रमण चालू आहे. बहिर्मुख वृत्ती हळूहळू हळूहळू संन्यस्त होणे म्हणजे तरी काय हो? संन्यास घ्यायचा आहे म्हणजे तरी नेमकं काय? संन्यास घेणं म्हणजे सम्यक न्यास. न्यास म्हणजे ठेवणे.
न्यास म्हणजे ठेवणे, शिलान्यास असं आपण म्हणतो. म्हणजे काय, आज या ठिकाणी या या कार्यक्रमाची एखादा घाट बांधायचा आहे, हा शिलान्यास आज झाला. म्हणजे काय, हे आज जी ही शिला जी आहे, हे ही जी काही शिळा आहे याचा न्यास म्हणजे ही शिळा आज इथे ठेवली, कशाची, या कार्यक्रमाचं, या घाट बांधायचा, या कार्यक्रमाचं स्मरण व्हावं म्हणून ही आजची शिळा इथे केली, किंवा या कार्यक्रमाचं निमित्त म्हणून आजचा हा शिलान्यास, म्हणजे इथे न्यास म्हणजे ठेवली, हा दगड इथे आज ठेवला, शिलान्यास झाला. तसं संन्यास, सम्यक न्यास, पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय, मन, बुद्धी, चित्त, वृत्ती, अहंकार या सर्व गोष्टी ठेवायच्या आहेत. न्यास म्हणजे ठेवायच्या आहेत. कुठे ठेवायच्या आहेत? आता दुसरी कुठली जागा आहे? पंचज्ञानेंद्रियादी, पंचकर्मेंद्रियादी, मन, बुद्धी, चित्त, वृत्ती, अहंकारादी सर्व ठेवायचं आहे. कुठं ठेवायचं आहे? त्या मनोहर पादुकांच्या ठिकाणी ठेवायचं आहे. दत्तगुरूंच्या मनोहर असणाऱ्या पादुकांच्या ठिकाणी ठेवायचं आहे, विमल पादुकांच्या ठिकाणी ठेवायचं आहे, निर्गुण पादुकांच्या ठिकाणी ठेवायचं आहे, चैतन्य पादुकांच्या ठिकाणी ठेवायचं आहे ते मन. नारायण स्वामींचा तो अभ्यास चालू होता. मी काल आपल्याला बोलताना म्हणालो, या नृसिंहवाडीत राहत असताना या आपल्या दोन मुलींना तिथे बोलावलंय. मुलगा पुण्यातच होता शिकायला, शास्त्राचं अध्ययन करायला. बघा काय घडली गंमत, देवाचा भक्तवत्सलपणा कसा होता याविषयीचं आपलं चरित्राख्यान सांगेन असं सांगितलं होतं. काय घडलं, यांच्या ज्या मुली होत्या यांना थोडा पोटाचा विकार होता, शौचाची व्याधी होती, शौच शौचाच्या बाबतीत थोडी तक्रार होती, शौचाच्या बाबतीत तो विकार जरा होता. त्यामुळे औषध पथ्य पाण्याची सगळी सोय नारायण स्वामींनाच करावी लागायची. आता नारायण स्वामी हे नंतर आपण समजून घेण्यासाठी नारायण शास्त्री असा शब्दप्रयोग नेहमी करतोय. नारायण शास्त्री आपल्या दोन्ही मुलींची खूप छान पद्धतीनं काळजी घेत आहेत आणि शास्त्री बुवा आपलं कर्तव्य पालन करतायत. मुलींना पोटाची व्याधी होती, थोडा शौचाचा विकार झालेला, मध्ये मध्ये सारखं उठावं लागायचं. शास्त्री बुवा आपापली साधना सांभाळताना मध्ये मध्ये मुलींनी हाक मारल्यानंतर, लहान लहान मुली हो, त्या मुलींचं जे काही असेल ते सगळं विधी पूर्ण करावा, त्या मुलींची यथासांग काळजी घ्यावी, अशा पद्धतीनं एक दिवशी काय चमत्कार घडला सांगू. आपल्या समाधीच्या अभ्यासासाठी म्हणून एकांतामध्ये बसण्यासाठी नारायण स्वामी महाराज त्यांनी आपल्या या दोन्ही मुलींना एकदा शौचाला जाऊन घेऊन आणलं, नेऊन आणलं. त्यांना सगळं काही व्यवस्थित केलं, हातपाय नीट धुतले आणि पथ्य म्हणून थोडं यवागू म्हणजे पेज थोडीशी प्यायला दिली आणि अंथरुणावरती त्यांना निजवलं. त्यांना वाटलं आता या दोन्ही पोरी झोपतील, आता आपण ध्यानस्थ बसूया. म्हणून त्या मुलींना झोपवून नारायण स्वामींनी म्हणजे नारायण शास्त्रींनी एक तांब्या भांड मुलींच्या उशाशी ठेवून दिलं. काही पाणी बिणी लागलं मुलींना तर असावं तेवढं ठेवलं आणि तिथून जाऊन उठून ते आपल्या समाधीच्या ठिकाणी बाजूचीच एक खोली, त्या खोलीमध्ये जाऊन दार पुढे करून आपलं आसन मांडून छानपणे बद्ध पद्मासन स्थितीमध्ये ध्यानस्थ मुद्रेमध्ये जाऊन बसले. हळूहळू हळूहळू चित्तवृत्ती एकाग्र करू लागले आणि आपल्या दोन्ही भुवयाच्या मध्यभागी ते दत्तात्रेयांच्या दिव्य चरणांचं स्मरण सुरू केलं. काषाय वस्त्रम करदंड धारणम असे ते नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचं ध्यान डोळ्यापुढे सुरू केलं आणि थोड्याच वेळात चित्त निर्विकल्प समाधीमध्ये निमग्न झालं. स्थूलातून देहाचं भान हरपलं आणि ब्रह्मानंदी लागली टाळी, देह कोण देहा ते सांभाळे या स्थिती निर्माण झाली. इकडे महाराज नारायण स्वामी महाराज ब्रह्मानंदामध्ये निमग्न झालेले, समाधीच्या अत्युच्च शिखरावरती समाधीच्या अत्युच्च अशा अनुभू अनुभूतीमध्ये ते तिथे रममाण झालेले. आणि इकडे झोपी गेलेल्या ज्या मुली होत्या त्या एकाएकी जाग्या झाल्या. त्यांना पोटात कळ आली, काय करावं तेच कळेना आणि ते आपल्या वडिलांना तीव्रपणे मोठ्या मोठ्याने हाका मारतायत, बाबा बाबा कुठे गेले तुम्ही, बाबा बाबा तुम्ही लवकर या, तुम्ही कुठे आहात म्हणून पोरी रात्री झोपेतनं छोट्या त्या उठल्या. बघतात तर तिथे त्यांना आपले बाबा कुठे दिसेनात, नारायण शास्त्री कुठे दिसेनात. सगळीकडे तळमळून प्रार्थना सुरू केली. त्या पोरींना थोडं भय वाटलं, भीती वाटली. अशा वेळेला भक्तवत्सल भक्ताभिमानी राजाधिराज सद्गुरुराज दत्तप्रभुराज महाराजांना, नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांना कळवळा आला आणि नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी एक अद्भुत अशी लीला केली. भक्तासाठी देव काय करू शकतो, काहीही करू शकतो. काय केलं महाराजांनी हो नृसिंह सरस्वतींनी, उद्याच्या चरित्राख्यानात मी आपल्याला सांगतो. आज इथेच वाणीला विराम देऊ. अत्रिपुत्र दत्तात्रेयांच्या पवित्र नामाचं स्मरण करू. भक्तवत्सल असणाऱ्या नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या दिव्य चरणाचं स्मरण करून आज इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.